नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्याकरणातील विरामचिन्हे हा भाग बघणार आहोत. विरामचिन्हे म्हणजेच पंक्च्युएशन मार्क. आपण जेव्हा बोलत असतो तेव्हा मधून मधून थांबतो, या थांबण्यालाच विराम असे म्हणतात. पण ज्यावेळी आपण आपले विचार लिहून दाखवतो त्यावेळी हा वेळोवेळी घ्यावा लागणारा विराम निरनिराळ्या चिन्हांनी दाखवावा लागतो. यांनाच विरामचिन्हे असे म्हणतात. योग्य विरामचिन्हाचा वापर कोठे व कसा करावा याचाच अभ्यास आज आपण करणार आहोत. विरामचिन्हे, पूर्ण विराम, पूर्ण विराम. तर पहिला मुलांना आपण पाहणार आहोत पूर्ण विराम. पूर्णविराम यालाच आपण फुल स्टॉप असेही इंग्लिशमध्ये म्हणतो. हा आपण पूर्णविराम असा दाखवतो. हा पूर्णविराम केव्हा द्यायचा? पूर्ण वाक्याच्या शेवटी, तसेच शब्दाच्या किंवा नामांचा संक्षेप दाखवण्यासाठी आपण हा पूर्णविराम देऊ शकतो. उदाहरणार्थ बसचा दरवाजा बंद झाला व बस निघाली. तर मुलांनो, बसचा दरवाजा बंद झाला, बंद झाला इथं क्रिया पूर्ण नाही झालेली आहे, व बस निघाली. मग मुलांनो, निघाली इथं पूर्णविराम येणार आहे. तर दुसरा आहे अर्धविराम. दुसरा आहे अर्धविराम. हा आपण अशा प्रकारे लिहितो, त्यालाच आपण सेमी कोलन असं म्हणतो. हे संयुक्त वाक्य उभयान्वयी अव्ययी जोडताना अव्ययांपूर्वी अर्धविराम दिला जातो. उदाहरणार्थ बस थांबलेली होती. बस थांबलेली होती. आता इथं विद्यार्थ्यांनो, इथं अर्धविराम येणार. परंतु आत पाय ठेवायला जागा नव्हती. आणि इथं आपण जे मगाशी शिकलोय पूर्णविराम, तो इथं येणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, तिसरा आहे स्वल्पविराम. स्वल्पविराम म्हणजेच आपण त्याला कॉमा असेही म्हणतो. हा कॉमा अशा पद्धतीने लिहिला जातो. एकाच जातीचे शब्द शेजारी शेजारी आल्यास किंवा यादी करण्यासाठी स्वल्पविराम वापरला जातो. आता उदाहरणार्थ स्वल्पविराम याचं उदाहरण बघा विद्यार्थ्यांनो. आईने बाजारातून कांदा, मुळा, बटाटा आणला. आता इथं जर बघितलं तर कांदा, कांदानंतर स्वल्पविराम, मुळा, मुळानंतर स्वल्पविराम आणि बटाटा याच्यानंतर स्वल्पविराम. म्हणजे आईने काय केले? अनेक भाज्या आणलेल्या आहेत. आता आपण प्रत्येक वेळेस आईने कांदा आणला, मुळा आणला असं म्हणतो का? तर नाही. आईने कांदा, मुळा, बटाटा आणला. तर चौथा आहे अपूर्ण विराम. अपूर्ण विराम यालाच आपण कोलन असंही म्हणतो. आणि हा असा विसर्ग, दोन विसर्ग असतात तसं लिहिला जातो. तपशील किंवा क्रम द्यायचा असेल तर त्यावेळेस हे लिहिलं जातं. उदाहरणार्थ प्रश्न असतो त्यावेळेस खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. याच्यानंतर असा अपूर्णविराम दिला जातो. पुढचा आहे प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्ह यालाच आपण इंग्लिशमध्ये क्वेश्चन मार्क.
क्वेश्चन मार्क असेही म्हणतो. हे अशा पद्धतीने लिहिलं जातं. याचा उपयोग कधी केला जातो? तर ज्यावेळेस प्रश्न विचारला जातो त्यावेळेस याचा उपयोग केला जातो. उदाहरणार्थ, तुझे नाव काय? तू कुठे राहतोस? यांसारखे प्रश्न विचारल्यानंतर याचा उपयोग केला जातो. याच्यानंतर पुढचा आहे उद्गार चिन्ह. उद्गार चिन्ह, त्यालाच आपण एक्सक्लेमेटरी मार्क असेही म्हटलं जातं. एक्सक्लेमेशन मार्क, आणि तो आपल्याला अशा पद्धतीने लिहिलेला आढळतो. उदाहरणार्थ, आनंद व्यक्त करताना, दुःख व्यक्त करताना, भीती व्यक्त करताना या ठिकाणी आपण हा उद्गारवाचक चिन्ह वापरत असतो. उदाहरणार्थ, अबब, केवढा मोठा साप. त्याचप्रमाणे आश्चर्य व्यक्त करताना, अरेच्छा, केवढा हा ताजमहाल. यांसारख्यांसाठी आपण उद्गारवाचक चिन्हाचा उपयोग करत असतो. तर विद्यार्थ्यांनो, यांसारखे आपण 6 विरामचिन्हे आज शिकलेलो आहोत.